नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आजच्या स्टोरीमध्ये आम्ही तुम्हाला एक अशी घटना सांगणार आहोत की ज्यामध्ये अनैतिक संबंधाचा रक्तरंजित शेवट झाला आहे. शेत शिवार, पाण्याची पाईपलाईन आणि अनैतिक संबंध या तिघांचाही मेळ झाला आणि घडलं विपरीत. मंगळवेढ्याच्या गुंजेगावमध्ये दुहेरी हत्याकांडाचा थरार घडला आहे आणि अनैतिक संबंधातील जोडप्याचा रक्तरंजित शेवट झाला आहे. ही हत्या सख्या दिराने घडवून आणल्याचं समोर आलं आहे. पाहूयात या घटनेमागची नेमकी इनसाइड स्टोरी काय आहे. 11 मार्च 2025, वार मंगळवार, सकाळी 9 वाजलेले आणि गुंजेगावच्या ढोबळे वस्तीवर रक्ताचा सडा पडला होता. 15 वर्षापूर्वी रीनाचं लग्न गुंजेगावच्या आप्पा ढोबळे याच्यासोबत झालं होतं. या दोघांना एक मुलगा देखील झाला, पण नीतीने या परिवाराची क्रूरचेष्टा केली आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. 5 वर्षापूर्वी तिचा पती अप्पा ढोबळे आणि एकुलता एक मुलगा शेतामध्ये पाण्याची मोटर चालू करायला गेले आणि करंट लागून दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे रीनाच्या जीवनात अंधार पसरला होता. मात्र थोड्या दिवसात चंद्रकांतच्या माध्यमातून चंद्रप्रकाश पडला. रीनाचा नवरा जिवंत असतानाच शेती वाटून घेतली गेली होती. त्यामुळे साहजिकच शेतीची वारसदार रीना ठरली. ही गोष्ट भावकीतील सगळ्यांनाच खटकत होती, कारण ती एकटी स्वतंत्र जीवन जगू लागली. शेतामध्ये पत्र्याचा शेड मारून ती तिथेच राहू लागली आणि समोरच गाय म्हशी देखील सांभाळू लागली. शेतामध्ये पाण्याची मोटर दुरुस्त करायला तिचाच नातेवाईक असणारा चंद्रकांत पाटील, राहणार राजापूर, तालुका सांगोला, हा ये जा करत होता. चंद्रकांत पाटील हा देखील विवाहित असून त्याला दोन मुलं होती, पण त्याची नजर रीनाच्या नजरेला भिडली आणि एकाकी पडलेल्या रीनाच्या जिंदगीत पुन्हा बहार आली. त्यामुळे तोता मैना खूपच उडू लागल्या. मात्र या दोघांचे भेटणे आणि वस्तीवर येऊन मुक्काम करणे हे वस्तीवरील भावकीला काही पचलं नाही. त्यासाठी नेहमीच या ना त्या कारणावरून या दोघांमध्ये भांडण व्हायचं. अशा भांडणाला वैतागून रीनाने मागील काही दिवसांपूर्वी दुसऱ्याला शेतजमीन विकली. त्यामुळे सख्या दिराला जमीन विकल्याचा राग, तिच्या अनैतिक संबंधाची चीड आणि प्रियकराचा वस्तीवर असणारा मुक्काम याचा संताप, या तिन्ही गोष्टीची धार घरातील असणाऱ्या कोयत्याला आली.
2 दिवसांपूर्वी दीर लक्ष्मण ढोबळे याने पाण्याचा कॉक बंद करून शेताला जाणारं पाणी बंद केलं. यावरून दोघांमध्ये जोराचं भांडण सुरू झालं. तेव्हा रीना ढोबळे हिने मंगळवेढा पोलिसात तक्रार दाखल केली. मात्र मंगळवेढा पोलिसांनी हे प्रकरण दोघांनाही समजावून सांगत मिटवले. खाकीच्या भीतीने दोघेही हा हा म्हणणारे वस्तीवर आले. त्यावेळी या वस्तीवर स्मशान शांतता पसरली होती, कारण या शांततेत धीर असणारा लक्ष्मणच्या डोक्यात जीवे मारण्याचा कट शिजला जात होता. मात्र रागासाठी एका इन्सिडंटची गरज होती. तो इन्सिडन्स पहाटे घडला. रीनाचा प्रियकर चंद्रकांत हा रात्री मुक्कामी आला, पण हा मुक्काम त्याचा सकाळी शेवट ठरेल याची जरासुद्धा कल्पना त्याला नव्हती. भल्या सकाळीच दीर लक्ष्मण ढोबळे याने नात्यातील काही लोकांना सोबत घेऊन भांडण सुरू केलं आणि अचानक हातोडा, कोयता आणि लाकडी दांडक्याने दोघांवर प्राणघातक हल्ला चढविला. हा हल्ला एवढा भयानक होता की मागचा संपूर्ण राग या हल्ल्यातून व्यक्त झाला. दोघांच्या शरीरावर इतके घाव घालण्यात आले की संपूर्ण खोलीत रक्तामासाचा सडा पडला होता. मंगळवेढा पोलिसांनी या घटनेचा पंचनामा करत काही आरोपींना अटक केलं आहे.